आणि जेव्हा एखादा राजकीय पक्ष, मी अगदी Marathi लोकांना स्पष्टपणे सांगतो की YSRCP ही आंध्र प्रदेशमधली राष्ट्रवादी काँग्रेस आहे शरद पवारांची. कारण ज्या वेळेला काँग्रेसपेक्षा एखादा नेता आपल्याला मोठा समजतो आणि वेगळा पक्ष काढतो, जसं शरद पवारांनी राष्ट्रवादी काढली तसं जगनमोहन रेड्डींनी YSRCP काढली. आणि सरकारमध्ये आल्यानंतर ख्रिश्चन मिशनरी, जिहादी मुसलमान या आणि जे अर्बन नक्षल यांच्या समर्थनावर ज्यावेळेला एखादं सरकार येतं त्यावेळेला त्या फोर्सेसच्या षडयंत्राला ते बळी पडतं आणि अपीजमेंट पॉलिसी त्यांची असते आणि त्याच्यामुळे अशा प्रकारच्या दुर्घटना घडतात. आणि मला तर भीती पुढे ही वाटते की जर येणाऱ्या निवडणुकांमध्ये मविआकडे जर महाराष्ट्राच्या जनतेने कौल दिला तर शरद पवार तर म्हणतातच मी पुरोगामी आहे. पुरोगामी आहे म्हणजे काय? ते म्हणतात की मी काही देवदर्शनावरती फार विश्वास ठेवत नाही, पण ते चर्चच्या कार्यक्रमांना जाताना दिसतात, ते इफ्तार पार्ट्यांना जाताना दिसतात. उद्धव ठाकरे जे कट्टर हिंदुत्वनिष्ठ एकेकाळी होते ते आता पूर्णपणे मुस्लिम मतांच्या लांगुल चालनात लागलेले आहेत. आणि काँग्रेसचे राहुल गांधी तर आपण पाहतोच आहोत किती हिंदुत्वाच्या विरोधात जगभर बोलत फिरतायत. मला भीती अशी वाटते की ह्यांचं जर उद्या सरकार आलं तर पंढरपूरचे लाडू किंवा अंबाबाई महालक्ष्मीचे लाडू, शिर्डीच्या साईबाबांचे लाडू याच्यामध्ये सुद्धा सगळ्या अशा गोष्टी होऊ शकतील. याचं कारण या हिंदुत्व विरोधी फोर्सेसला जे झुकतं माप देतात, त्यांचा उपयोग करून सत्तेवर येतात, त्यांना त्यांचीही कामं करावी लागतात. आंध्र प्रदेशची घटना ही एक लहानशी घटना नाही आहे, हे एका मोठ्या षडयंत्राचा हा हिस्सा आहे आणि हे अँटी हिंदू षडयंत्र आहे. हिंदू समाजाने जागृत झालं पाहिजे आणि चंद्राबाबू नायडूंनी आणि उपमुख्यमंत्री पवन कल्याण यांनी याच्यावरती अत्यंत कठोर कारवाई करून हे बघितलं पाहिजे की सगळ्यात जास्त कठोर शिक्षा जगनमोहन रेड्डी यांना होईल.
तुम्ही म्हणता जगनमोहन रेड्डी ख्रिश्चन आहेत, पण
जगनमोहन रेड्डी हे बोलतात हे पॉलिटिकली मोटिवेटेड मूव्ह आहे भाजपकडून किंवा चंद्रबाबू नायडूकडून या सरकारला ओव्हरटर्न करण्यासाठी.
आणि काँग्रेसने म्हटलंय की तो खोटा रिपोर्ट आहे आणि पोलरायझिंग पॉलिटिक्स करते, पवन खेडांनी असं म्हटलंय.
असं आहे, आंध्र प्रदेशात आत्ता कुठल्याही निवडणुका नाही आहेत. आंध्र प्रदेशमध्ये आत्ताच विधानसभाच्या निवडणुका होऊन गेलेल्या आहेत. ज्या विधानसभा निवडणुकांना 4.5 वर्ष बाकी आहेत तिथे अशा प्रकारचं राजकारण करून चंद्राबाबू नायडूंना काय मिळणार आहे? अशा प्रकारचं राजकारणच करायचं असतं तर निवडणुकींच्या तोंडावर केलं जातं. त्याच्यामुळे हा आरोप खोटा आहे. आणि YSRCPच्या काही प्रवक्त्यांनी असं म्हटलं की जगनमोहन रेड्डी ख्रिश्चन आहेत म्हणून त्यांच्यावर हा आरोप करतायत. तर माझा एक खूप मोठा प्रश्न आहे मग याच्यावर कारण तिरुपती देवस्थान एक असं देवस्थान आहे जिथे अहिंदू अंडरटेकिंग साईन केल्याशिवाय दर्शन करू शकत नाही. जोपर्यंत तो हे मानत नाही कागदावर सही करून की माझा या देवावर विश्वास आहे, त्याला देवदर्शन करण्याची परवानगी नाही आहे. ज्यावेळेला APJ Abdul Kalamji माननीय राष्ट्रपती होते, त्यांनी देखील दर्शनाला जाण्यापूर्वी सही केली होती. मग 5 वर्ष जगनमोहन रेड्डी सर्रास तिरुपतीच्या दर्शनाला सही न करता जात होते आणि जर YSR Congress म्हणते की ते ख्रिश्चन आहेत, तर त्यांनी तर 5 वर्ष अपमान केलेला आहे. त्यांनी 5 वर्ष त्या TTDच्या कायद्याचं उल्लंघन केलेलं आहे आणि त्याच्यामुळे हे राजकीय षडयंत्र नसून आता सत्य बाहेर पडल्यामुळे या सगळ्यांचे नरकाश्रू आपल्याला बघायला मिळतात.
तुम्ही म्हणताय.
तुम्ही रेड्डी यांच्यावर गंभीर आरोप करताय सुनीलजी, पण ज्या वेळेला ते म्हणजे सत्तेत होते त्यावेळेला तुम्ही म्हणजे त्यांचा पाठिंबा तुम्ही घेतलेला होता. अनेक विधेयकांना तुम्ही भाजपनं आंध्र प्रदेशमध्ये मदत देखील केलेली होती.
देशाच्या हितामध्ये 370 होतं, देशाच्या हितामध्ये फार्म लॉज होते, देशाच्या हितामध्ये CAA होतं. अशा सर्व प्रकारच्या देशहिताच्या विधेयकांच्या वेळेला राज्यसभेमध्ये ज्या वेळेला बहुमत नव्हतं त्यावेळेला अनेक राजकीय पक्षांनी जे भाजपच्या विरोधातले होते पण देश म्हणून त्यांनी सपोर्ट केला, in largest interest of nation त्यांचा 370साठी समर्थन घेतलं, पण राज्यामध्ये आम्ही कधीही त्यांच्या बाजूनी भूमिका घेतली नाही. या सगळ्या मुद्द्यांना आम्ही वारंवार त्यांच्या विरोधात आंदोलनं करत राहिलो जमिनीवर.